स्टेज मिळवण्यासाठी या संघटनेची स्थापना केली. आणि तुम्हा आम्हा जे गोरगरीब विद्यार्थी असतात, समाजातले युवक असतात, ज्यांच्यात भरपूर टॅलेंट असतो पण त्यांना कुठे स्टेज भेटत नाही, त्या युवकांना एक स्टेज भेटावं या दृष्टिकोनातून या संघटनेची स्थापना झाली. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, जशी या म्हणजे आज चौथा वर्ष आहे संघटनेच्या, म्हणजे आज चौथा वर्ष आहे संघटनेला, पण या 4 वर्षात संघटनेने महाराष्ट्रात उल्लेखनीय काम केलं बाबा. अगदी 88 वर्ष धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एका बिडीसारख्या व्यसनी पदार्थावर संभाजी महाराजांचा अपमान होत होता रोज. तो अपमान आपल्या शिवधर्म फाउंडेशननी 6 दिवस आमरण उपोषण करून तो अपमान थांबवला. तसंच लोणी MIDC मध्ये जी कंपनी आहे यामधील जिंदाल नावाचा जो उर्मिष्ठ उद्योजक, ज्यांनी आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज खासदार उदयनराजे भोसले यांना गुंड म्हणून उल्लेख केला होता, तर त्याचा देखील आपण आपल्या पद्धतीने निषेध व्यक्त केला. अशी भरपूर काम आहेत. जसं की आता बघा, दुधाचं आंदोलन, दूध आंदोलन ही शेतकऱ्यासाठी जोडधंदा नसून आता त्याचे जगण्याचं साधन झालेलं आहे. इथं जी सर्व मुलं आलेली आहेत ना, ही फक्त शेतकऱ्यांची मुलं आहेत, बिझनेसमॅनची मुलं नाहीत. आणि तुम्हा सर्वांना देखील माहित आहे की आज दुष्काळाच्या परिस्थितीमुळे आपले आई बाबा आपलं घर, आपलं शिक्षण, घरचा खर्च, आपला खर्च, युनिफॉर्मचा खर्च, वहीपुस्तकांचा खर्च, शाळेची फी या गायांवर आणि दुधांवर भागवत असतात. आणि आपल्याला ही देखील गोष्ट माहित आहे की आपल्या बाबाला घरातल्या दुसऱ्या जिम्मेदारीसाठी की बाहेरच्या कामासाठी बी जावं लागतं, त्यावेळेस गायांचा, म्हशींचा, त्या गायांचा, बछड्यांचा हा सगळा भार आपल्या आईच्या खांद्यावर येतो. आणि आज असा असताना आपल्या गाईच्या दुधाला 34 रुपये सरकारनं हमी भाव मंजूर करून दिला आणि तोही 34 रुपये भाव सरकार देऊ शकत नाही. याच्यासाठी शिवधर्म फाउंडेशन लढतंय. आणि गेल्या 3 महिन्यापूर्वी आपण 11 दिवस आमरण उपोषण केलं. 11 दिवस, 11व्या दिवशी आपलं उपोषण सुटलं जिल्हा दुग्ध विकास अधिकाऱ्यांच्या आश्वासनावर. आणि त्याच्यानंतर ना एक 10 ते 15 दिवसात भाऊ 5 रुपये अनुदान आपल्या दुधाला मंजूर झालं. पण माझी सरकारकडे अजून विनंती आहे की शेतकऱ्याला 5 रुपये अनुदान देऊन तुम्ही उपकार नका करू, त्याच्या कष्टाचं जे फळ आहे ना ते 34 रुपये द्या. आणि बघा ना, किती दुर्दैवी गोष्ट आहे की सरकारनं शेतकऱ्याला 5 रुपये अनुदान दिलं, पण आज त्या अनुदानाची पूर्तता करताना जवळजवळ 30 ते 40% शेतकरी वंचित राहिलेले आहेत. आणि कुठले शेतकरी वंचित राहिलेले आहेत? ज्यांचं दूध कमी प्रमाणात जाते, याचा अर्थ त्यांच्या घरी गाया कमी आहेत, याचा अर्थ त्यांची परिस्थिती बिकट आहे. याचा पूर्ण अर्थ असा होतो की त्यांचा घर परपंचा फक्त आणि फक्त त्या दुधावर चालतो आणि त्यांना ते अनुदान भेटलेलं नाही. आपली मागणी आहे, मी गेल्या वेळेस देखील म्हणजे 8 दिवसापूर्वी जिल्हा दुग्ध विकास अधिकाऱ्यांच्या दारासमोर बोंबाबोंब आंदोलन केलं. आपली मागणी आहे की माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना जे दूध अनुदान वंचित आहे त्यांना 5 रुपये अनुदान मिळावं. आणि आता आम्हाला अनुदान नकोय, नकोय आम्हाला अनुदान, दुधाला 34 रुपये भाव द्या. आता ते दुधाचं बी आंदोलन सर आपल्याकडून झालं. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही आता 10वी 12वीचे विद्यार्थी आहात आणि त्यांचे शिक्षकही आलेले आहेत, काहींचे पालकही आलेले आहेत. आपल्या ग्रामीण भागामध्ये हे फॅक्ट कमी आहे, पण सगळ्यांनी अँड्रॉइड मोबाईल वापरता, तर सगळ्यांना एक गोष्ट ज्ञात असेल की अजून किती आहे, जंगली रम्मी नावाचे एक गेम मोबाईलवर ऍक्टिव्ह आहे. या जंगली रम्मींनी शहरी भागातल्या कैक विद्यार्थ्यांचे आयुष्य बर्बाद केले, कैक विद्यार्थ्यांना भिकन लावलेलं आहे, कैक जी मुलं आयटीला आहेत, न्यूजला बातमी आहेत, मी खोटं बोलत नाही, आयटीला कामाला असलेल्या मुलांचं आता पुण्यातलं मी जिथे राहतो तिथलंच बघा, मी ए विंग मध्ये राहतो, ती मुलगी बी विंग मध्ये राहत होती. तिनं आयटीला कामाला असताना स्वतःच्या आणि मम्मीच्या अकाउंटवरचं 25 लाख रुपये तिनं गेमवर उडवलं आणि त्या डिप्रेशनमध्ये येऊन तिनं आत्महत्या केली. ही न्यूजला बातमी आहे. आणि त्याच्यानंतर ना त्या समस्येचं गांभीर्य मला लक्षात आलं की खरंच आपला युवक कुठंतरी भरकटला जातोय, खरंच आपल्या युवकांना कुठंतरी भरकटवलं जातंय. आणि ही भरकटण्याचं काम कोण करतंय तर जे सिने स्टार आहेत, ज्यांना आपण हिरो म्हणतो पण साक्षात ते विलन आहेत, खरंच विलन आहेत. कारण युवक हे देशाचं भवितव्य आहे आणि हे देशाचं भवितव्य जर ते चुकीच्या दिशेला डायव्हर्ट करत असतील तर तुम्हीच सांगा की हे हिरो आहेत का? आहेत का हिरो? नाही आहेत. म्हणून शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून परिणाम जो भी हो, परिणाम जो भी हो, परिणामाची पर्वा न करता आम्ही सर्वांनी शाहरुख खान याच्या घरासमोर आंदोलन केलं सर. त्याच्याच घरासमोर का केलं? कारण आज जंगली रम्मी गेमच्या काही फाउंडर मेंबर असेल त्यांनी ठरवलं की Shahrukh Khan is a brand, आणि त्याला ही ऍड करायला लावायची म्हणजे, आणि ऍड बी कशी आहे बघा ना, खाना हो गया चलो एक हँड टू हँड रमी हो जाए. म्हणजे जेवण झालं की जुगार खेळायला बसायचं, अभ्यास नाही करायचा, कामाधंदाचं बघायचं नाही, फ्युचर बघायचं नाही, काय नाही, लगेच जुगारीला बसायचं. आणि तो शाहरुख खान काय सांगतो की जंगली रम्मी पे आओ ना आणि घर बसल्या लाखो रुपये कमवा. मला तुम्ही सांगा, इथं पत्रकार बांधव आहेत, घर बसल्या लाखो रुपये कमवणारी जर ती गेम असती तर आज ही जग जाग्यावर बंद पडेल. कोण शिक्षण संस्थेवर कामाला जाणार नाही, कोण शिक्षण घेणार नाही, कोण मजुरी करणार नाही, कोण ऑफिसला जाणार नाही, कोण आयटीला जाणार नाही, बिझनेस सगळं स्टॉप होईल. तुम्ही जगाला आणि आपल्या खास करून महाराष्ट्राला जिथं महापुरुषांची एवढी मोठी शिकवण आहे, एवढी मोठा आपण आदर्श मानतो आणि त्या महापुरुषांच्या महाराष्ट्रात ही अशी नालायक लोक चुकीची ऍड करतात, त्याच्या विरुद्ध आम्ही आंदोलन केलं आणि अक्षरशः 9 तास आम्हाला जेलमध्ये बसावं लागलं. हरकत नाही, अजिबात हरकत नाही. अशा आंदोलनात आम्हाला एक एक वर्ष जरी जेल बसावं लागलं तर हरकत नाही. ज्या आंदोलनाने माझ्या युवकांचं, माझ्या महाराष्ट्रातल्या रोजगारांचं, युवकांचं भवितव्य चांगलं होईल यासाठी मी एक दिवस नाही एक वर्ष जेलमध्ये बसायला तयार आहे. यासाठी आपण शाहरुख खानच्या घरासमोर आंदोलन केलं शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून. मधल्या मध्ये इंदापूर तालुक्यात पीक विम्याचं आंदोलन केलं, ज्याच्यामध्ये माझे सहकारी भगवान खारकोडे यांनी हे आंदोलन सुरू केलं आणि त्या आंदोलनाला भेट द्यायला गेलं, माझ्या लक्षात आलं की त्यांची ताकद कमी कमी पडत असल्यामुळं तहसीलदार, प्रांत, कृषी अधिकारी हे दखल घेत नाहीत. आणि जसं आम्ही बसावून सूत्र फिरवली, 2 दिवसात शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे आले, 2 दिवसात फक्त. सर, आज अशी अनेक आंदोलनं शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून झाली. शिवधर्म फाउंडेशनच्या प्रत्येक मावळ्याला आमची मनापासून विनंती असते की काही करा, छोटं करा, पण जनहिताचं करा, जे युवकांना घेण्यासारखं आहे ते करा, उगाच काहीतरी धांगडधिंगा करायचा नाही. आज आम्ही इथं दुसरा कार्यक्रम घेऊन म्हणजे सरळ समजेल अशा भाषेत सांगतो, आज आम्ही आमच्या फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त जर गौतमी पाटीलचा कार्यक्रम घेतला असता तर हा हॉल पूर्ण भरला असता. पण नाही, आपलं 4 शब्द हे चांगल्या विद्यार्थ्यांच्या कानावर पडावं, त्यांनी त्यांचं करिअर हे चांगल्या दिशेला डायव्हर्ट करावं, त्यांनी त्यांच्या करिअरमध्ये आज तुम्हा सगळ्यांना माहित आहे तुमच्या आई बाबा किती कष्टाने तुम्हाला शिकवतात, आज ते फाटका बनील घालतात पण तुमच्या अंगावर चांगले कपडे घालतात. आज ते स्वतःला खात नाहीत पण तुम्हाला शाळेत जायला दरी 5, 50, 100 रुपये देतात आणि ते त्यांच्या खूप कष्टाचे पैसे आहेत आणि त्या कष्टाचं चीज झालं पाहिजे. तुम्ही मोठं होऊन कुठलं तरी IPS, IAS, doctor, collector, वकील हे होऊन समाजातले एक उत्कृष्ट घटक झाला पाहिजे. हे तुमची, तुमच्या शिक्षकांची आणि तुमच्या आईवडिलांची खूप भावना आहे, तुमच्या खूप आशा आहेत. ही तुमची स्वप्न नाही आहेत, तुमच्यापेक्षा आईवडिलांची स्वप्न आहेत. आणि म्हणून आज जे जे विद्यार्थी 10वी 12वीचे जे पास झालेले आहेत आम्ही त्यांचा सत्कार ठेवलेला आहे. त्यांचा सत्कार तर ठेवलाय पण त्यांच्या संग त्यांच्या आईवडिलांचा आणि गुरूंचा देखील सत्कार ठेवलेला आहे. का? कारण त्या विद्यार्थ्याला त्या दिशेपर्यंत, त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी विद्यार्थ्याच्या कष्टापेक्षा त्याचे आई वडील आणि त्याचे शिक्षक हे जास्त झटलेले असतात. त्याच्यामुळं आज आम्ही त्यांचा देखील सत्कार ठेवलेला आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, आज तुम्ही सगळी लोक या गोष्टीला साक्षीदार असतात. भाऊ, सर, भैया, रोहित दादा, आज ही गोष्ट मी सांगतो की आज शिवधर्म फाउंडेशन एक छोटीशी संघटना नाही, मोठी आहे पण त्या मानानं छोटीशी आहे. कारण कसं आहे तुम्हाला सांगतो, मागाशी जसं सांगितलं की चांगलं काम करायला गेलं तर 4 लोक गोळा करत होते आणि वाईट काम करायला गेलं तर 400 गोळा होतात. उदाहरण सांगितलं ना मी, गौतम पाटील असतं तर हॉल भरला असता आणि आज सरांचं व्याख्यान आहे तर ते जे दर्दी आहे, ज्यांना करिअर करायचं, ज्यांना आई वडिलांच्या कष्टाचं चीज करायचंय ते लोक इथं आलेत आणि ते लोक इथं आले, ते पालक इथं आले ज्यांना माझ्या मुलाला योग्य दिशेने घालवायचं तेच आले. बाकीच्यांना काही म्हणजे एंटरटेन करायची गरज नाही असं आहे. आणि आज मी तुम्हाला प्रामुख्याने सांगतो, शिवधर्म फाउंडेशन जरी आज एक छोटी संघटना असली तर एक दिवस असा येईल की महाराष्ट्रामध्ये शिवधर्म फाउंडेशनचे MLA असतील, MP असतील, मिनिस्टर असतील, कॉर्पोरेट देखील असतील. आज ही लहान तोंडी मोठी गोष्ट जरी वाटत असेल तरी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना देखील अशीच होती. बाळासाहेब ठाकरेंच्या वडिलांनी म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंनी देखील हेच सांगितलं होतं की बाळ तू कष्टाने लढ, गरिबांसाठी लढ, ज्यांना गरजवंतांसाठी लढ, तुला यश येईल. छत्रपती शिवराय तुझ्या पाठीशी आहेत, छत्रपती शिवरायांची तलवार आहे, बाबासाहेबांचा पेन आहे, आणि आई जगदंबेचा आशीर्वाद आहे. या सगळ्याला घेऊन जसं बाळासाहेब पुढे गेले तसंच त्याच विचारांना, त्याच सद्विचारांना घेऊन आपण देखील पुढे जायचंय आणि सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे की समाजामध्ये आपण काहीतरी देणं लागतो या दृष्टीने आपण समाजाचं काहीतरी द्यायचं आहे. आणि यासाठी मी म्हणजे असं नाहीये की मी कुठल्या कारखानदाराचा मुलगा आहे, असं नाहीये की माझे वडील कुठले लय मोठे बिझनेसमॅन आहेत, आणि असं नाहीये माझे वडील आमदार खासदार मिनिस्टर आहेत. मागच बसतात बघा, आमचे खूप गरीब परिस्थिती आहे आणि माझी गरीब परिस्थिती, पण त्यांचं बी माझं बी मन लय मोठं आहे.
सगळ्याच माहितीसाठी सांगतो, आज हा कार्यक्रम स्वखर्चातनं चालू आहे. हरकत नाही, आज माझे जरी लाखभर रुपये गेले तरी मला आनंद आहे. काही लोकांना आनंद असतो दारू प्यायला त्याला मजा येते, काही लोकांना जुगार खेळायला मजा येते, पण मला समाजकार्य केल्यावर मजा येते. म्हणजे तुमचा थोडा वेळ घेतो बरं का, पण एक उदाहरण म्हणून सांगतो की माझ्या आईवडिलांनी मला खूप, मी आईवडिलांना एकटाच खूप लाडात सांभाळलं. आणि असं असताना ज्यावेळेस मी 11 दिवस उपोषणाला बसलो त्यावेळेस माझे वडील रडले भाऊ की तुला एवढं दूध तूप घालून मोठा केलाय आणि आज तू उपोषणाला बसतोय, तू का बसतोय, तुझं काय दूध जाते का? पण मी त्यांना स्पष्ट सांगितलं, मी वडिलांना नाना म्हणतो, मी त्यांना स्पष्ट सांगितलं की नाना, समाजसेवा करायची किंवा समाजाच्या उपयोगी पडायची संधी ही लाखातनं एका माणसाला येते. नाहीतर आज आपण समाजात बघतोच ना की माझ्या वयाचे कैक युवक काहीतरी धांगडधिंगा करतच फिरत असतात. आणि भगवंतांनी मला ही संधी दिली तर मी तुम्हाला हात जोडतो, मला ह्या संधीचं सोनं करू द्या. मला जीवनामध्ये येऊन आला गेला हेलपाटा फेल गेला असं नाही व्हायचं. मला जीवनामध्ये येऊन मी जेव्हा मरेल त्यावेळेस कुणीतरी म्हणलं पाहिजे की खरंच चांगला माणूस होता. विदा सावींची एक कविता आहे बघा, असे जगावे जीवनामध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे जीवनामध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. विद्यार्थ्यांना तुमच्या फायद्याची कविता आहे ही गोष्ट. प्रत्येक अक्षर तुमच्या डोक्यात भिनवा, हृदयात घालवा की नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असे काही जीवनातून या जाताना, करून जावे असे काही जीवनातून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. आणि गहिवर तवाच येणार जेव्हा तुम्ही समाजाचे काहीतरी देणं लागता, तुम्ही समाजासाठी काहीतरी केलं असेल. उगाच जर मी काहीतरी धांगडधिंगा करत बसलो असतो, उद्या जर मी मेलो चुकून तर तुम्हाला काय वाटणार, काय विषय आहे, आमचं काय संबंध आहे. पण उद्या जर मी मेलो तुम्हाला वाटणार आयला दीपक अण्णांनी एक मार्गदर्शन मेळावा घेतला होता आणि त्यात गणेश शिंदे सरांनी व्याख्यान केलं, त्या व्याख्यानामुळे मला दिशा भेटली. आज मी IAS, IPS, doctor, collector, businessman झालो. त्यावेळेस मला आनंद होईल. मी नसेल तरी माझ्या आईवडिलांना होईल. आणि मरण हे त्रिकालवादी सत्य आहे. माझ्या वडिलांच्या डोळ्यात पाणी आलं म्हणून म्हणलं, मरण हे त्रिकालवादी सत्य आहे. आणि आज या ठिकाणी आपण पत्रकारांचा देखील सन्मान ठेवलेला आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, पत्रकार ही आपल्या समाजातली सगळ्यात मोठी आणि महत्वाची जिम्मेदारी साकारणारा एक व्यक्ती आहे. म्हणून म्हणलं होतं ना, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार. बरोबर आहे ना सर? आप्पा भाऊ बरोबर आहे ना? लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार. आणि या पत्रकारांच्या जोरावरच आज समाज आणि समाजातले जे समाजकंटक आहेत ना, ते लाईनीत चालत आहेत. कारण ह्यांनी लावलेली बातमी आपण घरी बसून वाचू शकतो. बाबा आज अमुक अमुक झालं, कोणी अमुक अमुक, अरे तो चांगला माणूस नाही. आज अमुक अमुक ना, आज दीपकांना काटेने मार्गदर्शन लावलं, अरे तो चांगला माणूस आहे. ही ओळख, समाजातल्या घटकांची ओळख करून द्यायचं काम हे आपले पत्रकार बंधू करत असतात. अगदी कोरोनाच्या महामारीमध्ये देखील यांनी कुठल्या भागात कुठल्या एरियात काय होतंय हे आपल्याला यांनी समजून दिलं. म्हणून लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेले निर्भीड निर्भीड पत्रकारांचा आपण सत्कार समारंभ इथे घेतलेला आहे. आज खरंच आनंदाचा दिवस आहे. मला खूप बोलू वाटतं तुम्हाला सगळ्यांना समोर बघून माझं मन नुसतं भरून आलं, पण त्याला अर्थ नाही. माझं मन भरून येऊन अर्थ नाही. आज आपल्याला प्राचार्य गणेश शिंदे सरांचं व्याख्यान ऐकायचंय आणि ते खूप महत्वाचं आहे आणि माझ्यासाठी देखील, कारण तुम्ही सगळ्यांनी इंदापूर तालुक्यातल्या युवकांनी तुमच्या आईवडिलांच्या कष्टाचं चीज करून तुमच्या गुरूंनी जे तुम्हाला वेळ दिलाय त्याचं साध्य करून तुम्ही मोठ्या पोस्टवर जावं ही माझी देखील इच्छा आहे. की अमुक अमुक मुलगा इंदापूरचा IAS झाला, IPS झाला, हे जर माझ्या कानावर पडलं तर माझ्या आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळं माझं भाषण मी एवढ्यातच थांबवतो आणि आपण गणेश शिंदे सरांचं व्याख्यान ऐकूया. रामकृष्ण.